आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने masale bhat बनवतोय. बघू शकता किती सुंदर दिसतोय, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. फोडणीच्या ताकासोबत ही अजूनच छान लागते. हा masale bhat लग्न कार्याला बनवला जातो. छोट्या मोठ्या फंक्शनला तुम्ही हा बनवू शकता. पार्टी असेल घरात तेव्हा तुम्ही बनवू शकता. हा भात सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने masale bhat करतोय. त्याच्यासाठी आपण 1 कप तांदूळ घेतलेले आहे. हा साधा रोजचा भाताचा तांदूळ आहे, याला वाडा कोलम घेतलेला आहे मी. इथे तुम्ही सुगंधी तांदळाचाही वापर करू शकता. आता हा 1 कप तांदूळ आहे, आपण तो भांड्यामध्ये काढून घेतोय का आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतोय आणि त्याला स्वच्छ धुवून घेतोय. छान चोळून चोळून धुवायचं, म्हणजे तांदळातला जो स्टार्च आहे तो निघून जाईल आणि काही घाण असेल, कचरा असेल तर तोही निघून जाईल. पाण्याचा रंग बघा कसा पांढरा झालेला आहे. अशा प्रकारे आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यातलं स्टार्च आणि कचरा सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतोय. तांदूळ बुडेल आणि थोडंसं वरती असं पाणी टाकून घेतलं आणि त्याला 10-15 मिनटं भिजायला ठेवलेलं आहे. आता आपण मसाले भातासाठी गोडा मसाला तयार करतोय फ्रेश. त्याच्यासाठी आपण 2 टीस्पून धने घेतलेले आहे, 2 जावित्रीची फुलं घेतलेली आहे, 5-6 हिरव्या वेलची घेतलेली आहे, 1 चम्मच आपण जिरं घेतलेले आहे, 5-6 लवंगा घेतलेले आहे, 2 स्टार फूल घेतलेले आहे आणि 2 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहे. आता हे सगळे खडे मसाले आहे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतो आहे. आपण न भाजताच टाकतो इथे, भाजायची काही आवश्यकता नाही आहे. आणि त्याला मिक्सरमधनं बारीक असं वाटून घेतो आहे. बघू शकता किती छान वाटले गेलेले. खूप एकदम पावडर नाही आहे, थोडंसं हलकंसं रफ आहे आणि बघू शकता त्याचं टेक्स्चर किती छान आहे. आणि हा फ्रेश मसाला मसाले भातामध्ये खूपच छान लागतो, त्यांनी मसाले भातची टेस्ट एकदम छान होते. तुम्हाला फ्रेश गोडा मसाला बनवायचा नसेल तर तुम्ही विकतचा आणून तोही वापरू शकता इथे. आता आपण एक मीडियम साईजचं बटाट्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले, बघू शकता कशा प्रकारचे तुकडे केलेले आहे. एक मोठा साईजचा कांदा आहे, त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहे. एक वाटी आपण हिरवे भिजवलेले वाटाणे घेतलेले आहे. इथे तुम्ही फ्रेश मटारचाही वापर करू शकता. हे मी भिजवून घेतलेले आणि ते वापरतोय आपण. आणि त्याच्यानंतर आपण फ्लावर घेतलेले आहे, 100 ग्रॅम साधारण फ्लावरचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहे. बघू शकता कशा प्रकारचे तुकडे केलेले, खूप मोठे नाही आणि खूप छोटे पण नाही आहे. आणि आपण थोडं कोथिंबीर घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 4 टेबलस्पून तेल टाकून घेतोय. या भाताला तेल थोडं जास्त लागतं, आपल्याला सुटसुटीत असा भात तयार करायचा आहे.
आता तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये हाफ टीस्पून आपण मोहरी टाकून घेतोय, हाफ टीस्पून आपण जिरं टाकतो आहे, एक तेजपत्ता टाकलेला आपण, एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, 2 हिरव्या वेलची टाकलेले, 3 लवंगा टाकलेले आहे आणि 4-5 काळी मिरीचे दाणे टाकून घेतोय. आणि हे सगळे खडे मसाले आपण कमी गॅसवर छान परतून घेतोय. महत्त्वाची टीप आहे की जितके छान हे मसाले परतवले जातील तितका छान सुगंध येतो भाताला आणि भाताची टेस्ट पण खूप छान येते. आता 1 मिनिट आपण परतवून घेतलेले आहे सगळे खडे मसाले. आता त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट आहे ती 1 चम्मच टाकून घेतो आहे आणि अद्रक लसूण कमी गॅसवर आपण छान परतवून घेतो आहे. आता अद्रक लसूण आपलं बघू शकता 1 मिनटं छान परतवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 पिंच आपण हिंग टाकून घेतलेलं आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं आहे ती 2 तुकडे करून ती टाकून घेतो आहे. आणि हिरव्या मिरच्या घेतल्या 5-6, त्या आपण तुकडे करून टाकतो आहे मोठे मोठे. आणि या हिरवी मिरची, कढीपत्ता आणि अद्रक लसूण यांना सगळ्यांना छान परतवून घेतो आहे कमी गॅसवर. आता हिरवी मिरची, कढीपत्ता, अद्रक आपलं 1 मिनटं परतवून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक मोठा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो सगळा टाकून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम करतो आहे आणि मीडियम गॅसवर आपण हा कांदा छान परतवून घेतो आहे. साधारण 2 मिनटं तरी आता आपण मीडियम गॅसवर कांदा परतवून घेतलेला आहे. बघू शकता कसं दिसत आहे. आता या स्टेजवर आपण त्याच्यामध्ये भिजवलेले वटाणे आहे 7-8 तास भिजवून घेतलेले ते टाकून घेतो आहे. वटाणे शिजायला जरा जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे सगळ्यात पहिले आपण ते टाकणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजल्या जातील. इथे तुम्ही फ्रेश मटारचाही वापर करू शकता. आता आपण वटाणा 1 मिनटं तरी कांद्यासोबत परतवून घेतो आहे. आता वटाणा छान थोडासा परतवून झालेला आहे आपला. त्याच्यामध्ये आपण एक मोठा साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले, ते सगळे टाकून घेतो आहे आपण. आणि त्याच्यामध्ये फ्लावर आहे तो 100 ग्रॅम फ्लावर घेतलेले आहे, त्याचे मोठे तुकडे करून घेतले आहे आणि गरम पाण्यामध्ये मीठ टाकून त्यात छान धुवून घेतलेलं आहे. आणि फ्लावर आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. बटाटा त्याच्यात मिक्स करून 2 मिनटं त्याला आता छान परतून घेतो आहे तेलावर. बटाटा फ्लावर छान तळला गेल्यासारखा झाला पाहिजे थोडासा. गॅसची फ्लेम आपण आता मीडियम ठेवलेली आहे, मीडियम फ्लेमवरच करतो आहे आपण सगळं काम. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे. फ्लावर आणि बटाट्याला जेवढं मीठ हवं आहे तेवढंच मीठ टाकायचं यावेळेस. सगळं मीठ जर आत्ताच टाकलं तर खारट होतात बटाटे आणि फ्लावर, म्हणून आपण आता फक्त बटाटे आणि फ्लावर पुरतीच मीठ टाकलेलं आहे. आता छोट्या चमच्याने आपण 2 चम्मच हल्दी पावडर टाकून घेतो आहे. हळदीचा रंग खूप छान येतो या भातामध्ये. आणि 2.5 चम्मच आपण त्याच्यामध्ये 2 आणि अर्धा चम्मच असं आपण तिखट टाकून घेतो आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच कुटलेलं जिरं टाकतो आहे. जिऱ्याचं क्रश केलेलं जिरं, त्याने खूप छान टेस्ट येते आणि सुगंध पण खूप छान येतो भाताला. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि त्याला 1 ते 2 मिनटं छान मीडियम गॅसवर परतवून घेतो आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण फ्रेश कोथिंबीर टाकून घेतो आहे. कोथिंबीरची टेस्ट इथे खूपच छान लागते भाज्यांसोबत.
आता आपण गॅसची फ्लेम कमी करतो आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं कमी गॅसवर याला शिजवून घेतो आहे, म्हणजे आपल्या सगळ्या भाज्या छान शिजल्या पाहिजे. आता 3 मिनटं झालेले आहे, आपण झाकण उघडून बघतोय. आपल्या भाज्या बघू शकता किती छान शिजलेल्या आहे, छान परतवल्या गेलेल्या आहेत. त्या भाज्या पूर्ण शिजलेल्या नाही आहेत, त्याला नुसतं तेलावर परतवल्या गेले. आता त्याच्यामध्ये 1 चमच आपण धने पावडर टाकून घेतो आहे आणि 1 चमच आपण जो मसाला वाटून घेतला आहे गोडा मसाला फ्रेशवाला, तो 1.5 टीस्पून आपण टाकून घेतो आहे. आणि ह्या मसाल्याला आपण छान मिक्स करून घेतो आहे आपल्या भाज्यांमध्ये. त्याची टेस्ट खूपच छान येते. छान परतवून घ्यायचं. आणि आता आपला जो तांदूळ आहे तो भिजायला ठेवला आहे, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि तो तांदूळ आता आपण याच्यामध्ये टाकून घेतो आहे. सगळं पाणी नीट काढून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि तांदूळ आपला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे मसाल्यांमध्ये आणि मीडियम फ्लेमवर आपण तांदळाला छान मसाल्यांसोबत 2 मिनटं परतवून घेतो आहे. 2 मिनटं परतवल्याने तांदूळ आपला मोकळा मोकळा होईल. शिजल्यानंतर भाताचे कणस मोकळे मोकळे होतील आणि मसाला सगळ्या तांदळाला व्यवस्थित लागला जाईल. आता आपण 2 मिनटं छान त्याला परतवून घेतलेलं आहे. आता हाफ अ टीस्पून आपण साखर टाकून घेतो आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल, पण खूप छान टेस्ट येते याच्याने, टेस्ट सगळ्या बॅलन्स होतात. आता उरलेलं मीठ आपण टाकून घेतो आहे. तांदळाला जितकं गरजेचं आहे तेवढं मीठ आपण टाकून घेतो आहे. आता आधी आपण टाकलेलं आहे फ्लावर आणि बटाट्याच्या वेळेस, त्याचा अंदाज घेऊन आता आपण मीठ टाकून घेतो आहे. आता त्याच्यामध्ये 2 टीस्पून आपण खोबरं टाकून घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे, इथे तुम्ही डेसिकेटेड किंवा फ्रेश खोबरं पण वापरू शकता. आणि आता खोबऱ्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आपण भातासोबत. आणि आता आपण पाणी टाकतो आहे. आपण 1 कप तांदूळ घेतला होता, त्याच्यात डबल म्हणजे 2 कप आपण पाणी घेतलं आहे. त्याला छान गरम करून घेतलं आहे, बॉइलिंग वॉटर आहे आणि ते टाकून घेतो आहे आपण. गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी अजिबात भातामध्ये टाकायचं नाही, महत्त्वाची टीप आहे, नाहीतर भात एकदम चिकट आणि गोळा होतो. आता आपण पाणी टाकून घेतले आहे 2 कप गरम पाणी आणि त्याला छान मिक्स करून घेतो आहे. तांदूळ कुठल्या प्रकारचा वापरला आहे त्याच्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. जर गरज वाटली तर अजून थोडंसं पाणी तुम्ही गरम पाणी टाकू शकता. गरम पाणी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि 2 मिनटं हाय फ्लेमवर शिजवायचा भात. अशा पद्धतीने शिजवला तर तो भात सुटा सुटा होतो, छान होतो. आता हाय फ्लेमवर आपण 2 मिनटं भात शिजवून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण कमी करतो आहे आणि झाकण ठेवून आपण कमी गॅसवर 10 ते 15 मिनटं त्याला छान शिजवून घेतो आहे. 10 मिनटं आपण शिजवून घेतलेलं आहे आता कमी गॅसवर. आता आपण झाकण उघडून बघतो आहे. आपला भात बघू शकता किती छान शिजलेला आहे. एक एक तांदळाचा दाणा पहा किती छान फुलून आला आहे. आता महाराष्ट्रीयन masale bhat आपला तयार झालेला आहे. आता थोडंसं आपण हे कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम आपण बंद करतो आहे. आणि बंद केल्यानंतर गॅस झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं तसंच सोडून द्यायचं.
अजून मोकळा मोकळा होतो मसाले भात थोड्या वेळ तसंच ठेवला तर. आता झाकण उघडून बघतोय, 10 मिनटं झालेले आहे, तसंच सोडून ठेवलेलं आहे. आता आपला भात पहा किती छान झालेला आहे, एकदम सुटा सुटा झालेला आहे आणि एकदम टेस्टी असा मसाले भात तयार झालेला आहे. महाराष्ट्रीयन मसाले भाताचं आता आपण प्लेटिंग करून घेतो आहे. कोथिंबीर आणि खोबरं टाकून आपण गार्निश करून घेतो आहे आणि टेस्टी असा हा मसाले भात आपला महाराष्ट्रीयन पद्धतीने तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.